आज आपण ३ प्रकारचे नाश्त्यासाठी चिल्ले तयार करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. तर हे तिन्ही चिल्ले किंवा हे तिन्ही चिल्ल्यांचे व्हेरिएशन्स कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता. तर आज आपण करणार आहोत ३ प्रकारचे बेसनाचे चिल्ले. ह्याच्यामध्ये 3 वेगवेगळे व्हेरिएशन्स मी केलेले आहेत. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. तर चला हे तिन्ही पण बेसनाचे चिल्ले कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
बेसनाचे चिल्ले तयार करण्यासाठी साधारण मी पाऊण कप इथे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये साधारण पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर यामध्ये साधारण अर्धा चमचा हिंग घालायचा. हिंगाची चव खूप सुंदर उतरते. एक छोटा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच पिठापासून आपण 3 व्हेरिएशन्स तयार करणार आहोत. तर हे सुरुवातीला मिक्स करून झालं की यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि हे सर्व गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅटरची कन्सिस्टन्सी दाटसर ठेवायची. नंतर 2 चमचे यामध्ये घट्ट दही घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित साधारण 2 ते 3 मिनटं असं फेटून फेटून घ्यायचं. आता परत यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं मस्त. तर इथे बघू शकाल तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पोरिंग कन्सिस्टन्सी असली पाहिजे, त्याचप्रमाणे थोडंसं दाटसर बॅटर असायला हवं मस्त. आता आपलं हे बेसनाचं पीठ इथे बनवून तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही पोरिंग कन्सिस्टन्सी आहे व्यवस्थित. आता चिल्ले तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती इथे मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम होऊन द्यायचा. त्यानंतर यामध्ये साधारण अर्धा पळी फक्त तेल घालायचं, पसरवून घ्यायचं व्यवस्थित. तेल छान सुरुवातीला गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आता हे 2-2 पळी बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक पळी घालतीये मी, बघू शकाल इथे तुम्ही. तवा छान गरम असणं गरजेचं आहे, तरच जाळी छान पडते. थोडंसं पसरवून घ्यायचं. तुम्हाला छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने हे बॅटर घालून घ्यायचं. तर मी साधारण 2 पळी बॅटर घालतीये. मस्त व्यवस्थित पसरवून घ्यायचं.
व्यवस्थित पसरवून झालं की आता एक साईड भाजून घ्यायची. तर सुरुवातीला थोडेसे असे बुडबुडे यायला सुरुवात झाली तर पहिल्यांदा आपण पहिलं व्हेरिएशन करतोय मिरची आणि कोथिंबीरीचं. तर यावरती बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त गॅस आता मी मंद आचेवर केलेला आहे. हे सुरुवातीला प्रेस करून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून भाजताना ते सुटून येऊ नये. एक साईड आता भाजून झाली की पलटवून घ्यायची. तर एक साईड भाजून झालेली आहे, आता आपण पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे आणि जाळी बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख पडलेली आहे. त्याच्यामुळेच तवा गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच जाळी सुंदर पडते. तर आता ही साईड भाजून झाली की परत एकदा आता पलटवून घेऊयात आपण. मस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता ही साईड सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. दोन्ही साईड व्यवस्थित खरपूस भाजून झाल्या की आता अशा पद्धतीच्या एका जाळीवरती हा चिल्ला आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि सॉगी होणार नाही. मस्त एक चिल्ला आपला तयार झाला. आता त्याच बॅटरमध्ये दुसरा चिल्ला तयार करून घेऊयात. तर त्याच तव्यामध्ये साधारण अर्धा पळी तेल घालायचं, पसरवून घ्यायचं आणि गरम होऊन द्यायचं छान. परत यामध्ये साधारण 2 पळी आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. मस्त. आणि थोडंसं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. आता हे पसरवून झालं की थोडेसे आता बुडबुडे येऊन द्यायचे. थोडेसे आता यावरती असे थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली ना की काय करायचं, इथे माझ्याकडे कढीपत्त्याची चटणी आहे, ह्याची रेसिपी ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे, खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. तर साधारण 2 ते 3 चमचे ही आपल्याला कढीपत्त्याची चटणी यावरती घालून घ्यायची आहे. अतिशय सुंदर चव लागते ह्याची, काय सुरेख दिसतीये चटणी घातल्यानंतर बघू शकाल याचे तुम्ही. तर साधारण 3 चमचे मी घालून घेतलेली आहे. प्रेस करून घेऊयात जेणेकरून सुटून येऊ नये. आता एक साईड भाजून झाली की पलटवून घेऊयात आपण. तर ही एक साईड आता भाजून झालेली आहे, तर पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त दिसतंय. आणि जाळी बघू शकाल अतिशय सुंदर आलेली आहे. परत ही साईड आता पलटवून घेऊयात भाजून झाल्यानंतर. मस्त सुगंध येतोय. आता दोन्ही साईड खरपूस भाजून झाल्या की आता अशा पद्धतीच्या एका जाळीवरती परत हे काढून घेऊयात, जेणेकरून ते सॉगी होणार नाही. तर आता त्याच बॅटरमध्ये आपण तिसरा चिल्ला करणार आहोत. तर मिक्स व्हेजिटेबल चिल्ला करणार आहोत आपण. तर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालू शकता. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
हे मिक्स करून झालं की आता यामध्ये साधारण पाव चमचा धनेजिरे पूड घालायची आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. थोडंसं मला हे दाटसर वाटलं म्हणून यामध्ये साधारण 2 चमचे मी पाणी वाढवलेलं आहे. मस्त, तर बघू शकाल इथे तुम्ही कन्सिस्टन्सी. आता त्याच तव्यामध्ये अर्धा पळी परत तेल घालायचं. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि तेल छान सुरुवातीला गरम करून घ्यायचं. आता हे मिश्रण व्यवस्थित ढवळून साधारण 2 पळी हे मिश्रण ह्याच्यामध्ये तव्यामध्ये घालून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. अतिशय सुंदर लागतो हा चिल्ला, मिक्स व्हेजिटेबल चिल्ला, जरूर तुम्ही करून बघा. व्यवस्थित हे पसरवून झालं की आता एक साईड सुरुवातीला भाजून घेऊयात व्यवस्थित. एक साईड भाजून झाली की आता पलटवून घेऊयात. हा काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, अफलातून झालेला आहे. आता दोन्ही साईड खरपूस व्यवस्थित भाजून झाल्या की परत एकदा हा चिल्ला आपण पलटवून घेऊयात आणि एका अशा पद्धतीच्या परत जाळीवरती हा चिल्ला व्यवस्थित काढून घेऊयात, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि तो सॉगी देखील होणार नाही. आहा, काय सुरेख दिसतायत तिन्ही पण, बघू शकाल इथे तुम्ही. तर तिन्ही पण व्हेरिएशन्सचे हे चिल्ले, बेसनाचे चिल्ले आपले बनवून तयार आहेत. तर काय सुरेख दिसतायत बघू शकाल, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. क्या बात आहे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपले तिन्ही पण बेसनाचे चिल्ले बनवून तयार आहेत. तिन्ही पण व्हेरिएशन्स अतिशय चवीला सुंदर होतात, घरच्या साहित्यात बनवून तयार होतात, झटपट होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता. टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा इवन असेच नुसते जरी खाल्ले तरी सुद्धा अतिशय चवदार लागतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.